कोण कोण आपण अरे वा, आम्ही कोण, महाराज महाराज माफ करा महाराज मी ओळखलं नाही पण मला इथं का आणलंय महाराज न आणून कसं चालणार होत कुणी एक मराठी आपल्या मराठीपणाला दोष देत आलम मराठी त्याच्या नावानच संबरडा ना फोडत असेल आणि तो एक भोसले खुलत्पन्न तर आम्ही काय कानाचे पडदे करून शांत बसायला हवं कडे कपाऱ्या दऱ्या खोऱ्यातून निधळ्यात छातीनं घोड्यांच्या टापा ज्यांनी दिल्लीच्या तख्तापर्यंत नेल्या त्या मा शिवबाचे वारसदार असे हदबल होऊन स्वतःच्या मराठीपणाची लक्तर गुढी उभारल्यासारखी महाराष्ट्राच्याच वेशीवर टाकतात याच साठी का केला होता तास हिंदवी स्वराज्याचा भर राज्याचा आई भवानीचा आशीर्वाद आणि जिजाऊचा घेऊन धारोष्ट केली तो हा दिवस तुम्हाला मराठी असल्याची किड्या मुंग्यांची किंमत नाही मराठी माणसाला इथले सगळे धंदे गुजराती आणि सिंध्यांच्या हातात हॉटेल उडप्यांच्या आणि पंजाब्यांच्या हातात त्यांच्या जोडीला नेपाळ्यांनी चायनीजच्या गाड्या लावून गल्लोगल्ली लाल स्टुलं मांडली आहेत चणे शेंगदाणे विकायला आलेले उत्तर भारतीय आज मंत्रालयापासून इन्कम टॅक्स सेल्स टॅक्स कस्टम्स मध्ये मोठ्या हुद्द्यावर बसलेत महाराज मराठी माणूस आहे कुठे हे सर्व करण्यापासून तुम्हाला कोणी रोखलं होतं का दिनकरराव तुम्ही का नाही धंदा केलात गुजरातांच्या बरोबरीनं हॉटेल काढण्यापासून कुठल्या उडुप्याने थांबवलं होतं तुम्हाला उत्तर भारतीय मोठ्या हुद्द्यावर त्यांच्या शिक्षणामुळे आहेत तुमच्या मुलांना आय एस आय पी एस शिकण्याची बुद्धी नव्हती दिनकरराव मराठी माणूस स्वतःच्या कृत्यानंच मागे राहिला आमची कुठे शाखा नाही असं अभिमानानंच ना सांगता तुम्ही अहो ज्या गोष्टीची लाज वाटायला हवी त्याची अभिमानानं पाठी होता लावता दिनकरराव मराठी माणसालाच मान नाही कारण तुम्ही ती स्थिती स्वतःवर ओढावून घेतली ठेविले अनंते तैसेची राहावे या वृत्तीमुळे तुम्ही तुमचा भविष्य काळच कापून काढलाय स्वतःच्या नाकर्तेपणाचा दोष परप्रांत्यांवर लादू नका जागे वा आणि पुन्हा आपल्या धमण्यात खेळवा मर्द मराठ्यांचं चळचळ रक्त सर्व क्षेत्रात मराठ्यांचं प्रभुत्व प्रस्थापित करा सरदार राजपूत ठाकोर याप्रमाणे खाटी हा शब्द सुद्धा घ्यायला प्रवृत्त करा लोकांना उठा आणि या मध्यमवर्गीय मान सोडा माफ करा महाराज चूक झाली क्षमा असावी क्षमा असावी महाराज माफी असावी महाराज ही केमिलवाणी अर्ज किती दिवस करणारा दिनकरराव हेच ऐकण्यासाठी का मराठा तितुका मिळविला होता दिनकरराव एक गाणं आहे बघा वेडात मराठे वीर दौडले सात आम्ही पुन्हा पुन्हा ते गीत ऐकलं श्रवणीय चाल सुरेख वाद्य मिळ पण आजच्या काळात त्या गाण्यात बदल करायला हवा माझा लाखो करोडो लोकांचा मुलूक आणि वेडात मराठे वीर दौडले सात फक्त सातच बाकीचे कुठे गेले तर दिनकरराव उठा आणि मला वेळात मराठी वीर दौडले साथ नाही एक साथ आणि मग पुन्हा एकदा गर्वानं म्हणता येईल दिल्लीचेही तख्त राखतो महाराष्ट्र माझा